N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या भव्य दिव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची प्रमुख उपस्थिती. न भूतो न भविष्यती असा ऐतिहासिक सोहळा संपन्न. दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून व कर्जत नगर परिषदेच्या माध्यमातून साकारलेल्या भव्य दिव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यास वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महिला भगिनी, बैठकीतील श्री सदस्य, राजकीय, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. हा सोहळा संपन्न होत असताना प्रथमतः महाराष्ट्र भूषण आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराचे लोकार्पण पार पडले. या प्रसंगी बैठकीतील श्री सदस्यांनी श्लोक बोलून या कार्यक्रमाची सुरुवात केली. तदनंतर वारकरी संप्रदायाच्या वतीने आयोजित केलेल्या दिंडी सोहळ्यात अनेक वारकरी रामकृष्ण हरी नामाच्या जयघोषामध्ये तल्लीन होत प्रति आळंदी पंढरपूर पर्यंत दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा व भजन भूषण श्री गजानन बुवा पाटील यांच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात पार पडला. कर्जतमधील सर्व शासकीय कार्यालय एकाच इमारतीत आणून नागरिकांकरिता सोयीचे व्हावे यासाठी भव्य प्रशासकीय भवन बांधण्यात आले आणि त्याचाही उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांचे सभास्थळी आगमन झाले. सभास्थळी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून वारकरी संप्रदायातील अनेक संस्थांना धर्मशाळेकरिता देणगी स्वरूपातील चेक प्रमुख व्यक्तींकडे सुपूर्द करण्यात आले. या सभेदरम्यान प्रामुख्याने माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेल्या कर्जतमधील श्री संतोष दगडे व लेफ्टनंट कमांडर आर्मी युनिट आणि स्पोर्ट्स शीतल कृष्णा गायकवाड यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत खालापूरमधील विविध समस्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या समोर निवेदन केले. या प्रामुख्याने पेण कोऑपरेटिव्ह बँकेचा प्रश्न, कोयना धरण प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्या, कर्जत शहरातील वाढीव नळ पाणी पुरवठा योजना, अत्यावश्यक सोयीसुविधांसहित 100 बेडचे हॉस्पिटल तयार करणे, कर्जत येथील भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर भवन तयार करणे अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. या सर्व समस्येसंदर्भात व कर्जत खालापूरच्या विकासाकरिता आमदार महेंद्र थोरवे यांच्या सदैव पाठीशी आहे असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी त्यांच्या मनोगतातून दिले. व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर कर्जत खालापूरचे आमदार माननीय महेंद्र शेठ थोरवे यांनी आपल्या भाषणातून आपल्या कामाचा लेखाजोखा वाचून कर्जत मुद्रे विकासाची गंगा आणली असून कर्जत खालापूरचे नंदनवन करू असे सांगितले. त्यानंतर मावळचे खासदार आप्पा बारणे संसदपटू यांनी आमदार थोरवे यांना मार्गदर्शन करताना सांगितले, विरोधकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कर्जत खालापूरकरांना माननीय मुख्यमंत्री यांनी आमदारांच्या पाठीवर थाप मारून प्रशंसा केली, कारण ना भूतो ना भविष्यती एवढा समाज बहुसंख्येने उपस्थित होता. सर्व पोलीस मैदान खचाखच भरले होते. त्यानंतर आपण गुवाहाटीपर्यंत कसे पोहोचलो व का पोहोचलो, बाळासाहेबांचा विचार व तत्वाला धरून आम्ही कार्य करीत आहोत व करत राहणार, कारण मोदी साहेबांच्या विचारांना धरून देशाची प्रगती व देश जगामध्ये सर्व बाबतीत मोदी साहेबांनी कसा वर नेऊन ठेवलाय त्याचे हे उदाहरण सर्व समुदायाला आपल्या मनोगतामध्ये सांगितले. व्यासपीठावर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार सदाभाऊ सरवणकर, हरिभक्त परायण दादा महाराज राणे, हरिभक्त परायण रामदास महाराज पाटील, हरिभक्त परायण हरिश्चंद्र महाराज जाधव, हरिभक्त परायण रामदास महाराज सावंत, हरिभक्त परायण भरत महाराज देशमुख, हरिभक्त परायण रामचंद्र महाराज पिंगळे, हरिभक्त परायण काशीनाथ महाराज वाघुळे, हरिभक्त परायण गुरुवर्य महादेव महाराज मांडे, हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज येरम, हरिभक्त परायण कृष्णा महाराज लांबे, हरिभक्त परायण बळीराम महाराज पवार, हरिभक्त परायण कैलास महाराज भोईर तसेच या सभेच्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. रायगड जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. N4 न्यूजसाठी कर्जत रायगड प्रतिनिधी श्री प्रभाकर गुणाजी आसवले.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.